तुझा आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर रात्रीचे आठ सदतीस झाले.
काय ना बॉक्सिंग करून पाय तुला ते काय बनायचं त्याचे.
सर्वांना गुड गुड इव्हनिंग. तर मित्रांनो, सर्दी झाली आज मला, आजारी झालो आहे दोन तीन दिवसापासून, तर भरपूर सर्दी वगैरे झाली. तर आज एक गिफ्ट आणले, तर किचनसाठी एक नवीन वस्तू आणली आम्ही, तर तुम्हाला दाखवतो. शिवम पॅन्ट घालून घे. तर अन्वी इथे आली. तर मित्रांनो जेवण चालू आहे, तर या जेवण करायला. तर हे बघा मित्रांनो, पिजनचं हँडी चॉपर मशीन आणलं आहे. तर चॉपर होते याच्यामध्ये. अनबॉक्स करू अन्वी, तुला नाही येत का अनबॉक्स करता?
मला येते का बस त्याला
हां
तिकडे.
ते राहू दे, हे काढ.
हं?
हे बाई पट्टी.
हां कर लवकर अनबॉक्सिंग कर. छान असे अनबॉक्सिंग चालू आहे. हा इकडून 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 थांब रे, याच्यात काय पाहू दे. तर निघाला पण. तर अन्वीला खोलता येत नव्हतं आणि मला पण जमत नाही, मूर्ख आहे का रे. तर ओपन केलंय, मस्त छानपैकी निघलंय. तर मित्रांनो एकशे एकोणसाठ रुपयामध्ये पडलाय आपल्याला. तर खूप छान असं आहे आणि हे कडक पण आहे आपलं, प्लास्टिक काचेचं नाही, प्लास्टिकचं आहे. तर इथे आपल्याला व वड्यासाठी दोरी पण आहे, तर असं ओढू शकतो आपण. असं वाजलं
त्याचा काय उपयोग आहे?
हे बटाटे कांदे कापायला आहे. तर मित्रांनो याच्यामध्ये एक ब्लेड भेटतं आपल्याला, तीन ब्लेड आहे याच्यामध्ये. तर छानपैकी असं कटिंग करते आपण. याच्यात ॲपल पण कटिंग करू शकतो, विविध प्रकारचे टोमॅटो वगैरे याच्यात आपण चॉप करू शकतो. तर असं बसवायचं राहतं त्याला, तर बसलं बसलं का मग असं वाढायचं, टिंग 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 टिंग. तर छानपैकी अशी वस्तू आणली. घे बघ, दाखव इकडे. शिवमनी पॅन्ट आणली घालायला, घाल त्याला पॅन्ट.
काय व्हिडिओ घ्यायचे ना.
तर मित्रांनो एक नवीन वस्तू आणली मस्त किचनसाठी. तर बसलं नव्हतं व्यवस्थित, तर छान असं आहे, पिजन कंपनीचं आहे.
आणि करील कन्यादान.
तर एकशे एकोणसाठ रुपयात भेटलं आहे. तर विविध भाज्या आपण याच्यात चॉपर करू शकतोय. मस्त आहे ना? आवडलं का तुला?
आणि आवाज
नाही आवडलं का?
पाहिले नाही तर लगेच आवडलं का म्हणे. पाहायला पाहिजे ना, जेवूच राहिले ते धाम.
येत नाही काही नाही तुला.
चाकू
दाखव, तुला नाही येत.
चाकू.
झाले ना, हे काय चॉपर झाले ना.
काय असे का चॉपर?
मग थोडाच वेळ केला ना.
तुकडे करावं लागत असे फोडी.
तुकडे करून मग काय चॉपर काय घेतले आपण? चार कापा करून टाकावं लागते फक्त.
हा का?
मग हातानेच तुकडे करायचे, मग ते काय लय धक मारायला काय? टाकशील तोडून आण. तुम्हाला तर खेळा खेळच वाटतो बाबा.
मला धुवायला मग भांडे फक्त वाढवतो ना.
हा बरं, धुवून काढ. तर मित्रांनो, स्वयंपाक जेवण वगैरे सगळं झालं आहे. आता किचनमध्ये भांडे धुवायचे आणि जे दांड्या बघायला जाणार आहे तर रोज जाते दांड्या बघायला. दहा वाजेपर्यंत चालतं इथे नवरात्रोत्सव. दहा वाजता झोपायचं, तयारी करायची मित्रांनो. तर पाच सहा दिवस झाले सर्दी आहे, सर्दी आहे राहून राहून राहते, नंतर ताप येतो, असं अंग गरम होतं. तर गोळ्या पण घेतोय, पण मगाशी थोडी सीताफळं खाल्ली, त्यांनी अजून नाक व्हायला लागलं. तर सीताफळ आणले होते मी गावावरून. बघू शकता मित्रांनो, इथं सीताफळ आणले होते गावावरून.
सकाळी तो दोन खाले, परत दोन पिकले होते.
हा का?
हा, आणि खाल्ले दुपारी.
हा का? तरी म्हणलं एवढे कमी कसं झाले?
मग दोन पिकले होते ना, तीन पिकले होते, एक छोटा आणि दोन मोठ्या.
तर मित्रांनो, सफर सीताफळ ना वरती होते, झाडावर जास्त वरती होते. माझ्या वजनाने फांदी तुटन म्हणून काही चढलो नाही मी. आणि पहिल्यासारखं चढता पण नाही तेवढं, वजन जास्त झालं त्याच्यामुळं भीती वाटत होती म्हणून चढलो नाही. नाही तर अजून सीताफळं आणले असते, मस्त खायला तयारी झाली असती.
हा ना, अजून आणत नाही.
हां. तर मित्रांनो, आता गोळ्या वगैरे घेतो, झोपतो मस्त छानपैकी. तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.